नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम दहशतवाद्यांनी पर्यटकावर केलेल्या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना डोंगरकडा येथे नागरिकांनी वाहिली श्रद्धांजली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकावर धर्म विचारून गोळीबार केला. या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ दिनांक सव्वीस एप्रिल रोजी डोंगरकडा फाटा येथील सर्व व्यापारी व नागरिकांकडून बाजारपेठ बंद ठेवून श्रद्धांजली वाहून निषेध व्यक्त केलाय. या निषेधला सर्व गावकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला आहे.
येथे जो हल्ला झाला तो निष्पाप लोकाला मारण्यात आले. मुलाच्या देखता वडील वडिलाला मारलेला आहे, पत्नीच्या देखता पतीला मारलेला आहे, एका बहिणीच्या देखता भावाला मारलेला आहे. हा खूप निष्पाप लोकांना तिथे बळी गेलेला आहे. एकोणतीस लोकाला तिथे ठार मारण्यात आले आहे. हेच आमचं सरकारला सांगणं आहे की तुम्ही जे सर्जिकल straik जेव्हा केलेलं होतं.
सर्व या भारतामध्ये आणि या जगामध्ये प्रत्येक राष्ट्रानं पहलगामा या पहलगाम याचा या एकदम हत्याकांड जे झालेलं आहे, निष्पाप लोकांना बळी देण्याचं या दहशतवाद्यांनी जे आणि आपल्या भारताच्या विरोधामध्ये ज्या पाकिस्तानाने जे कट कारस्थान करून आपल्या निष्पाप लोकांचा, भारतीय निष्पाप लोकांचा जातीच्या जातीचं नाव घेऊन जातीचं नाव घेऊन म्हणजे आपल्या जातीचं नाव घेऊन त्यांचा नाव घेऊन त्यांना आपल्या तुम्हाला आमची टार्गेट केलं आणि त्यांना अक्षरशः परिवाराच्या समोर परिवाराच्या समोर त्यांनी गोळ्यांनी छेनछेन केलं आणि ते तिथं त्यांचा मृत्युमुखी झाला. त्याच्या आणि त्याच्यामध्ये मुस्लिम बांधव सुद्धा आहेत आणि तिथल्या काश्मीरच्या स्थानिक लोकांनी ज्या ज्या स्थानिक लोकांनी ज्यांना ज्यांना त्या ज्या पद्धतीने मदत करता येते त्यांनी तिथे ते मदत केलेली आहे. त्यामुळे काश्मीरच्या लोकांचं, स्थानिकच्या लोकांचं सुद्धा आपण सर्व भारतीयांनी त्यांचं सुद्धा गर्वानं त्यांनी सुद्धा आभार मानले पाहिजे, कारण त्यांनी घरामध्ये घेऊन त्यांनी जसं जसं लपवता येते त्या पद्धतीने त्यांनी लपवलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की या पाकिस्तानाला या पाकिस्तानाला या सरकारनं, आपण सरकारच्या लेकरा बाळासहित पाळण्यातल्या लेकरासहित सोबत आहोत, पाकिस्तानाला धडा शिकवलाच पाहिजे आणि पीओके आपण जो पीओ म्हणतो त्याला आपण हस्तक्षेप केलाच पाहिजे, त्याच्यावर straik झालीच पाहिजे आणि सैनिकांना मनोधैर्याने आपण त्यांच्या पाठीशी आहोत आणि सर्व भारत सरकारच्या जो निर्णय घेतील ती जनता त्याच्या पाठीशी आहे. तो कोणत्या पक्षाचा असो, जनता असो, कोणी असो, परंतु यांना आज घडीला या पाकिस्तानला त्याची त्याला जागा दाखवणं आणि भारत काय चीज आहे हे त्याला आज दाखवणं, जागतिक लेवलला जे भारताची आज छबी चांगली आहे त्याच त्या छबीला खा त्या छबीला आदर्श करण्यासाठी त्याच्यावर त्याच्यावर हल्ला करणं पाकिस्तानावर ही आज काळाची जरूरत आहे. त्याच्यामुळे डोंगरकडा वासियांनी आपल्या आपल्या मनाने आज बाजारपेठ बंद करून आज आपण त्यांना सर्व हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणाचाही न करता जरी सर्वसामान्य माणसाने हाक दिली की आज आपण हिंगोली जिल्हा बंद करायला पाहिजे आणि त्याच्या त्याच्या सर्व धर्मियाच्या सर्व धर्मियाच्या वतीने आज आपण डोंगरकडा सर्व बाजारपेठ बंद ठेवून आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्हा बंद मध्ये सहभागी झाले. मुसलमान.
आणि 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 सर्व सर्व त्या मयताच्या परिवारांच्या आपण त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. त्यांना ईश्वर त्यांच्या चरणी प्रार्थना करू.